गावातील सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरा उपक्रमात सहभागी व्हावे, पोलीस प्रशासनाकडून आवाहन. आगामी काळातील सण उत्सव शांततेत पार पाडावेत यासह गाव सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेरा उपक्रम राबवण्याच्या दृष्टीने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार शांतता बैठकीतून जनजागृती करण्यात येत असून मनाठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवडी यांनी कार्यक्षेत्रातील प्रत्येक गावात बैठक घेत आहेत. याच दृष्टिकोनातून भोकर विभागाचे पोलीस उपाधीक्षक हाके यांच्या मार्गदर्शनाखाली मनाठा पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी त्यांनी सर्व धर्म समुदायांनी एकत्र येऊन येणारे सर्व सण उत्सव साजरे करावेत, कोणत्याही कार्यक्रमात डीजेचा वापर होणार नाही याची काळजी घ्यावी, कायद्याचे पालन न केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, सर्व गावांमध्ये एक गाव एक गणपती उपक्रम राबविण्यात यावा, यासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन केले. तर पोलीस प्रशासनाकडून घर गाव सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरलेल्या सीसीटीव्ही कॅमेरा बसविण्यासाठी जनजागृती सुरू असून या उपक्रमातून आपल्या गणेश मंडळांना पोलीस प्रशासनाकडून प्रशस्तीपत्र मिळणार असल्याचे सांगत गावकऱ्यांनी घरासह गाव सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या उपक्रमात पुढाकार घ्यावा असे पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी, उपनिरीक्षक आशिष बोराटे, मनाठा पोलीस स्टेशनचे कर्मचारी वर्ग, कार्यक्षेत्रातील पोलीस पाटील, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते, गणेश मंडळाचे अध्यक्ष व मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.